घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख.
असे म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात व्हावे. याप्रमाणेच मागील सहा वर्षापासून कुरळप व परिसरातील महिलांसाठी नवरात्री उपवासामध्ये महिलांसाठी फळे वाटप व प्रत्येक सणासुदीला साहित्यांचे वाटप केले जाते व महिलांसाठी विविध उपक्रम राबवले. नमस्कार, शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहेत सौ अपर्णा अशोक पाटील. तर त्यांच्यासोबतच आज आपण बातचीत करूया, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या कार्याचा आढावा.
बोला.
नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार. खूप छान.
तर तुमचं आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
Thank you.
तुमचे बालपण कसं गेलं?
माझं बालपण मुंबईत गेलं. वडील सर्व्हिसला असल्यामुळे आमची पूर्ण फॅमिली मुंबईत होती. परत काही वर्षापूर्वी आम्ही आमच्या गावीकडे सेटल झालो.
तर तुम्ही महिलांसाठी आता सहा वर्षांपासून फळ फळ वाटप करता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फळं वाटप करण्याचा उद्देश असाच होता की काही महिला त्यांच्या आर्थिक अडचणीमुळे फळं घेऊ शकत नाही किंवा दिवाळीला आम्ही साहित्य वाटप करतो किंवा कोरोनाच्या काळात आम्ही साहित्य वाटप केलं. तर गरजू व्यक्तींना किंवा आर्थिक अडचणींमुळे ज्यांना घेता येत नाही त्यामुळं आम्ही त्यांना ते फळं साहित्य सगळं वाटप करत असतो. एक आम्हाला एक अशी आमची एक आशा आहे की आमच्याबरोबर त्यांनी आमच्याबरोबर सण साजरा करावा किंवा म्हणजे आमच्या घरात जर दिवा लागला तर त्यांच्या घरातही दिवा लागावा अशी एक आमची अपेक्षा असते.
राजकारणाशी काहीही संबंध नसताना प्रत्येक म्हणजे जिल्ह्याभरात तुमचं व तुमच्या पती अशोक पाटील तात्या यांचं नाव आदराने घेतलं जातं, तर हे कसं शक्य झालं?
आमचं लग्न झालं त्यावेळेस आर्थिक अडचण आमच्या आयुष्यात भरपूर होती. आर्थिक अडचणी, घरात कष्टकरी सगळे जीवन, सासू सासरे पण कष्टातनं त्यांचं जीवन वर आलं होतं आणि परत आम आम्हीही तेच करत होतो. मग व्यवसायापासून आम्ही सुरुवात केली. व्यवसाय झाला. व्यवसाय झाल्यानंतर परत मग एक जनसेवा किंवा असं वाटत होतं की सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला, पण अजून कुरळूप गाव हे पारतंत्र्यातच आहे. त्याच्यामुळं त्या कुरळूप गावाला पारतंत्र्यातनं मुक्तता करावी असं एक मनाला एक आशा वाटून गेली. त्याच्यामुळं आम्ही जनसेवा हीच सेवा म्हणून आम्ही सगळ्या योजना राबवत गेलो तिथं.
तर म्हणतात की प्रत्येक स्त्रीच्या मागे पुरुष असतो, तो साथ देतो तिला. तर तुम्ही तुमच्या पती अशोक पाटील दादा यांच्या यशस्वी कार्यात पूर्ण म्हणजे त्यांना साथ देता, ती कशी देता तुम्ही?
साथ त्यांचं तालमीचं आयुष्य अजून पण म्हणजे लग्न होऊनही आता हे पंचवीस वर्षात तसंच सुरू आहे.
अच्छा.
सा त्यांचं म्हणजे असं वेगळं असं काही करावं लागत नाही, कारण त्यांच्या अंगाला शिस्त असल्यामुळं त्यांचं ते सगळं म्हणजे करत असतात स्वतःचंच. फक्त एक दोन टाईम जेवण हेच घरातूनच. फक्त टेन्शन फ्री. घरातल्या काही अडचणी असल्या तर स्वतः स्वतः सगळ्या स्वीकारायच्या, त्यांना अजिबात काही सांगायचं नाही. त्यांना त्या बाबतीत सगळे फ्री ठेवलेलं आहे.
अच्छा. तर तुम्ही महिलांसाठी आता विविध उपक्रम राबवत आहात, सहा वर्ष झाले. तर इथून पुढेही महिलांसाठी विविध उपक्रम, काय कार्यक्रम राबवण्याचा तुमचा मानस आहे का?
हो, अजून पण खूप महिलांचा प्रतिसाद इतका छान मिळतोय की आम्ही हळदीकुंकाचा कार्यक्रम घेतला. त्यावेळेस आम्ही सिने अभिनेत्री शिवानी नाईक यांना बोलवलेलं होतं. त्यांचा जो सिरियलमध्ये प्रवास दाखवला आहे तो प्रवास त्यांनी तिथं सगळा सांगितला. एक मुलींना पुढे उत्तेजना किंवा आहेत त्या बायका त्यांना सक्षम करण्यामागचा हा उद्देश होता की तिला बोलवण्याच्या पाठीमागं हाच उद्देश होता की एक बायका आपल्या पायावर उभा राहिल्या पाहिजे, सगळ्या सक्षम झाल्या पाहिजे. आणि त्यामार्फत आम्ही हळदीकुंकाचा कार्यक्रम घेतला. परत आम्ही होम मिनिस्टरचा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला. त्याच्यानंतर अजूनसुद्धा आम्ही लाडकी बहीण योजना राबवणार आहे. त्यातून पण आम्ही जरा केळ वगैरे ठेवून महिलांचा जेवढा प्रसिद्ध प्रतिसाद मिळेल तर आम्ही त्यांना आणखीन सक्षम म्हणजे रोजगार हमीची योजना आणून किंवा स्वयंरोजगार सुरू करून त्यांना आणखीन किती त्यांच्या पायावर उभा करता येईल ह्याच्याकडे आमचा कल असणार आहे.
तर वेळात वेळ काढून मॅडम तुम्ही तुमचा अनमोल वेळ आम्हाला दिला आणि आमच्याशी गप्पा मारला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you. तुमचे पण धन धन्यवाद. तुम्ही पण इथंपर्यंत आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.